आज विजयादशमी. आज आपण रावण दहन करतो. तो रावण ज्याने सीतामाईचे हरण केले, पण तिच्या इच्छेविरुद्ध तिचा कधीही शीलभंग करण्याचा प्रयत्न केला नाही. त्या रावणाला आपण वर्षानुवर्ष जाळतो, पण आजच्या खऱ्या रावणांचं काय करायचं? हे आधुनिक रावण दिवसा ढवळ्या आपल्या मायलेकींवर अत्याचार करतात, निरपराध मुलींची छेड काढतात, बलात्कार करतात आणि दुर्दैवाने अशा राक्षसी प्रवृत्तीला आपण समाजात अजूनही पाहतो. मित्रांनो, खरी विजयादशमी तेव्हाच होईल जेव्हा आपल्या समाजातून स्त्रियांवरील अत्याचार, बलात्कार हे संपून जातील. जेव्हा प्रत्येक बहीण, जेव्हा प्रत्येक स्त्री सुरक्षित घराबाहेर पडेल, जेव्हा प्रत्येक आईला तिच्या लेकीबद्दल भीती वाटणार नाही. मित्रांनो, रावणाला जाळणं सोपं आहे, पण समाजातील या वासनांच्या रावणाला जाळणं हेच खरं आपलं आता ध्येय असायला हवं. आज आपण ठरवूया की स्त्रीला देवी मानणाऱ्या या भारतीय संस्कृतीत तिला खऱ्या अर्थाने सन्मान देऊ, वाईट प्रवृत्तीचा नाश करू आणि सत्य, न्याय, समानता यांचा विजय घडवू. आणि हाच खरा विजय ठरेल आणि हाच खरा दसरा. विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.